आज या सोसायटीमध्ये आम्हाला एवढा मान दिला, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. येथील रहिवाशांचं प्रेम बघून आम्हाला खूपच चांगलं वाटलं. आज आपण 79वा स्वातंत्र्य दिन सादर करत आहोत. होय, स्वातंत्र्य दिन आहे. आपण स्वातंत्र्यामध्ये जन्माला आलो आणि हे स्वातंत्र्य बघतोय, हे आपल्या सर्वांसाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. कारण ह्या स्वातंत्र्यासाठी आपल्या भारतातील बऱ्याच शूरवीरांनी, बऱ्याच भारतीय वाशांनी आपलं बलिदान दिलेलं आहे. खूप काही याच्यासाठी भोगलेलं आहे, तेव्हाच हे आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्याची जाण आपल्या सर्वांना असली पाहिजे. आपण हा ध्वज जो उभा केला आहे, हा साधा सुधा कपडा नसून तो आपल्या एका स्वातंत्र्याचं, अभिमानाचं आणि एक ऐक्याचं प्रतीक आहे. तरी आपण सर्वांनी एक भारतीय नागरिक म्हणून आपली जबाबदारी स्वीकारावी आणि आपल्या देशाचं ऐक्य, अखंडता आणि आपला देश पुढे कसा प्रोग्रेस करील, पुढे कसा इंटिग्रेटेड राहील, याच्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Thank you.